मंडळी नमस्कार, मी डॉक्टर आदेश काशीद, वात्सल्य युनिक प्रॉडक्ट येडगाव. आपली वात्सल्यची संजीवनी स्लरी आहे. तर येडगावचे शेतकरी आहेत भालचंद्र सखाराम काशीद यांनी 1 एकर मक्याच्या प्लॉटसाठी मागील 8 दिवसापूर्वी आपली वात्सल्यची संजीवनी स्लरी वापरली होती. तर तिला कसा रिझल्ट आला हे आपण त्यांच्या तोंडून ऐकूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही स्लरी वापरली, त्याचा काय काय फायदा झाला?
ते वाढ चांगली झाली, हिरवीगार काळोखी आली चांगली त्याला. पोतात जाड झाली चांगलं.
पोतात आणि चांगली जाड झाली. तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल?
शेतकरी वापरून तुम्ही बघा, ही आम्ही वापरलेली आहे, मला अनुभव आला, तुम्ही सुद्धा ही वापरा असं मी सांगेल.
तर बऱ्याच सगळ्या शेतकऱ्यांना आमचं आवाहन आहे की वात्सल्यची संजीवनी स्लरी आपण एकदा वापरून पहा. खूप सुंदर अशी जे चांगले रिझल्ट आहे. वेलवर्गीय पिकासाठी देखील चांगले रिझल्ट आहे. ब्रँचिंग चांगलं निघतं, ग्रीनरी चांगली येते आणि वाढ देखील खूप सुंदर प्रमाणे होते. धन्यवाद.